शालकाच्या नावावर कोट्यावधींची विमा पॉलिसी असल्याने मेहुण्याने मित्राच्या मदतीने डोक्यात लोखंडी रॉडने वार करून त्यांची हत्या केली. खुनाला अपघाताचं स्वरूप देण्यासाठी शालकाचा मृतदेह पारोळा पोलीस ठाणे हद्दीत दुचाकीसह फेकून देण्यात आला. अपघाताच्या नोंदीनंतर पारोळा पोलिसांनी केलेल्या तपासात हा अपघात नसून हत्या असल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी मेहुण्यासह त्याच्या साथीदार मित्राला पारोळा पोलिसांनी बेड्या ठोकल्या. समाधान शिवाजी पाटील, वय वर्ष सव्वीस, राहणार फागणे, जिल्हा धुळे असं मृत शालकाचं नाव आहे. पारोळा पोलीस ठाणे हद्दीपासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर समाधान पाटील हा तरुण शुक्रवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास बेशुद्ध स्थितीत आढळल्याने त्यास पारोळा कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र धुळे येथे दाखल करण्याचा सल्ला दिल्यानंतर धुळ्यात डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. पोलिसांनी अपघातस्थळाची पाहणी केल्यानंतर मृतदेहापासून अपघातग्रस्त दुचाकीचं असलेलं अंतर व पडलेले रक्ताचे डाग तपासण्यात आले. मात्र मोपेडला अपघातात काडी मात्र नुकसान झाल्याचं दिसून आलं नाही, त्यामुळे संशय बळावला. पोलिसांनी मृताची माहिती काढल्यानंतर मयत समाधान पाटील हा तरुण कापूस व्यापारी असलेला मेहुणा संदीप भालचंद्र पाटील, राहणार शेवगे बुद्रुक, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव यांच्याकडे वास्तव्यास असल्याचं कळालं. तो दिव्यांग असल्याने वाहन चालवू शकत नसल्याची माहिती नातेवाईकाकडून कळाल्यानंतर हा बनाव उघड होण्यास सुरुवात झाली. मृत समाधान याच्या नावावर गेल्या काही वर्षात विविध कंपन्यांच्या पॉलिसी काढण्यात आल्याचं व त्याचा प्रीमियम त्याचा मेहुणा संदीप पाटील हाच भरत असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आल्यानंतर मेहुण्याला चौकशीसाठी बोलावण्यात आलं. पोलिसी खाक्या दाखवताच मेहुण्याने मित्र चंद्रदीप आधार पाटील, राहणार खौशी, तालुका अमळनेर याच्यासोबत शालकाला एक कोटीहून अधिक रकमेच्या पॉलिसीसाठी संपवल्याची कबुली दिली.